नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, घरकुल योजनेसाठी पात्र झालेल्या लाभार्थ्यांची नवीन यादी आता जाहीर झालेली आहे आणि ही यादी आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर घर बसल्या पाहू शकता. या व्हिडिओमध्ये तुम्ही ही यादी मोबाईलवर कशा प्रकारे पाहू शकता याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच कामाचे व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर घरकुल यादी पाहण्यासाठी गुगलवर जा आणि pmayg.nic.in असं सर्च करा. असं सर्च केल्यानंतर काहीसा असा इंटरफेस ओपन होईल. येथे या ज्या तीन रेषा आहेत त्यावरती क्लिक करा. येथे हे ऑप्शन आलेले आहे, यापैकी आवास सॉफ्ट वर क्लिक केल्यानंतर परत या पाच ऑप्शनपैकी या रिपोर्टवरती क्लिक करा. त्यानंतर उजव्या बाजूला या तीन टिंबांवरती क्लिक करून याला डेस्कटॉप साईटवरती सिलेक्ट करून घ्या. आता येथे A B C D E F G H हे जे ऑप्शन आहे यापैकी या एच वरती येऊन बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशनवर दाबा. त्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये येथे महाराष्ट्र सिलेक्ट करा. त्यानंतर पहिल्या बॉक्समध्ये तुमचा जिल्हा, दुसऱ्या बॉक्समध्ये तुमचा तालुका, तिसऱ्या बॉक्समध्ये तुमचं गाव सिलेक्ट करा आणि इयरमध्ये 2024-25 सिलेक्ट करा. आता येथे योजना सिलेक्ट करायची आहे, ज्या योजनेत तुम्ही अर्ज केलेला असेल, जसे की प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, ज्या योजनेत तुम्ही अर्ज केलाय ते सिलेक्ट करा. त्यानंतर येथे एक प्रश्न विचारला जाईल. मला 57 मायनस 60 विचारलेला आहे, याचं उत्तर -3 असं आहे, ते येथे मी टाकतो आणि सबमिटवरती क्लिक करा. आता तुम्ही पाहू शकता की तुमच्या पूर्ण गावाची यादी येथे आलेली आहे आणि या डाउनलोड PDF वर क्लिक करून तुम्ही ती यादी मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तर माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.